सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती सिडकोच्या अध्यक्षपदी त्र्यंबक कदम तर सचिवपदी साहेबराव पाटील गाडेसर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की,
त्र्यंबक व्यंकटराव कदम, सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती सिडको हडकोचा अध्यक्ष. काल जिजाऊषष्ठी येथे सर्व समाज बांधव आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड 33 कक्षेच्या वतीनं मिटिंग आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये माझे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आणि या कार्यकारिणीमध्ये मराठा सेवा संघाचे माजी अध्यक्ष साहेबराव गाडे यांची सचिवपदी आणि इतर कार्यकारिणी या ठिकाणी बिनविरोध निवड करण्यात आली. आणि या कार्यकारिणी निवडीसाठी आपल्या सिडको हडकोतील सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व समाज बांधव, बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि यावर्षी आपल्याला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी ज्या पद्धतीनं आपण शिवजन्मोत्सव साजरा करतो त्या पद्धतीनं अतिशय उत्साहानं मोठ्या थाटामाटामध्ये आपल्याला शिवजन्मोत्सव साजरा करावायचा आहे. आणि 19 तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात मिरवणूक काढणार आहोत आणि इतरही कार्यक्रम आपल्याला आयोजित करावायचे आहेत, घ्यावायचे आहेत आणि आपण अतिशय उत्साहानं एक कार्यक्रम शिवजन्मोत्सव साजरा करूया. जय जिजाऊ, जय शिवराय.